नमस्कार मंडळी, मी सायली, तुमची जवळची मैत्रीण. तर आपल्या बायकांच्या आयुष्यात बरेच बदल होत असतात. वयात येताना बदल होतात, गरोदरपणातले बदल, लेकरं बाळं झाल्यानंतर होणारे बदल आणि लगेचच येतात ते तीसी चाळीसीतले बदल. या सगळ्या बदलांना सामोरे जाताना अनेकदा आपला आत्मविश्वास डगमगतो, आपण आपला आत्मविश्वास गमावून बसतो. हा गमावलेला आत्मविश्वास वाढवण्यासाठी आपण काहीच करत नाही. कधीकधी तर आपल्याला समजतही नाही की आपण आपला आत्मविश्वास गमावलाय. आपल्यावर जबाबदाऱ्याच इतक्या असतात की आपलं स्वतःकडे दुर्लक्षच होतं. कधीकधी शिक्षणामध्ये किंवा नोकरीमध्ये काही कारणांमुळे आपल्याला गॅप घ्यावा लागतो आणि तरीही आपण आत्मविश्वास गमावतो. पण मला काय वाटतं माहिती आहे, कधी आपल्याला नोकरीमधून जरी ब्रेक घ्यावा लागला तरीही आपण घरबसल्या आपल्या प्रोफेशनच्या रिलेटेड काहीतरी शिकत राहिलं पाहिजे. नवनवीन स्किल्स शिकल्या पाहिजेत, वाचन वाढवलं पाहिजे. आपण काय करतो, सगळंच करणं थांबवतो आणि तीन चार वर्षानंतर अचानक आपण बाहेर पडलो की आपल्याला आत्मविश्वास कसा काय येईल बरं? सतत काहीतरी शिकायची, आपल्या प्रोफेशनच्या रिलेटेड वाचायची, अवांतरसुद्धा वाचायची सवय असेल तर कदाचित मोठ्या गॅपनंतरही शिक्षण घ्यायलाही त्रास होणार नाही आणि आपण वेगवेगळे स्किल्स शिकलेले असल्यामुळे आपल्याला नोकरीनिमित्ताने पुन्हा एकदा बाहेर पडायलासुद्धा भीती वाटणार नाही. जो आत्मविश्वास आपला पूर्वी असायचा तोच कायम राहील. त्यामुळे जर कधी शिक्षणामध्ये किंवा नोकरीमध्ये गॅप पडला तर आपल्या प्रोफेशन रिलेटेड किंवा आपण जे शिक्षण घेतोय त्या रिलेटेड सतत वाचत राहायचं आणि नवनवीन स्किल शिकत राहायचे. बऱ्याचदा काय होतं, आपण घराबाहेरची कामं करायचं टाळतो. कागदपत्रे, बँकांची कामे, जागेचे व्यवहार असतील, मोठमोठी कोणती दुसरी खरेदी असेल, यात आपण अजिबातच लक्ष घालत नाही. घरातील कोणावर तरी ती जबाबदारी आपण ढकलतो आणि असं न करता ॲक्च्युली आपण सगळ्या व्यवहारांमध्ये लक्ष घातलं पाहिजे. त्याशिवाय त्याची माहिती मिळणारच नाही आहे आणि पुरेशी माहिती नसेल तर आत्मविश्वास कसा वाढेल? त्यामुळे आवर्जून बाहेरची कामं केली पाहिजेत. घरातील एखादं काम राहिलं तरीही चालेल, पण बाकीच्या गोष्टींची माहिती मिळवली पाहिजे. तुम्हाला माहिती आहे, जेव्हा मी शाळा कॉलेजेसमध्ये होते ना, त्यावेळेला बाहेरची कागदपत्रांची कामं करण्यासाठी पप्पा मला नेहमी म्हणायचे की सगळं तूच करायचं आणि काही अडचण आली की मी तुला सांगेन. पण तेव्हा मला खूप वाईट वाटायचं, कारण माझ्या सगळ्या मैत्रिणींना त्यांचे भाऊ किंवा वडील मदत करत असायचे. पण आता मला त्याचं महत्त्व कळतंय की त्यावेळी जर पप्पांनी मला बाहेर ढकललं नसतं तर कदाचित त्या कामांची माहिती मला मिळाली नसती आणि आत्मविश्वाससुद्धा मला आला नसता. आज लग्नानंतरसुद्धा मी कागदपत्रांचे जी काही कामं आहेत, बँकेचे सगळे व्यवहार जे आहेत ते सगळे माझे मीच बघते. मला दुसऱ्यांवरती डिपेंड राहायची गरज पडत नाही. हां, कधी कधी खूप अडचणी येतात, काही कळत नाही, मग त्यावेळेला दादा, जितेंद्र किंवा पप्पांना वगैरे मी कॉल करून सगळं विचारते, बोलते. पण जे काम आहे ते स्वतःच केलं ना की आत्मविश्वास वाढतो. ह्या सगळ्या व्यतिरिक्त बऱ्याचदा काय होतं, आपले सगळे मुद्दे बरोबर असतात आणि आपल्याला ते मांडायची पद्धत माहीत नसते. आपण चुकीच्या पद्धतीने बोलतो किंवा चुकीच्या पद्धतीने आपले मुद्दे मांडतो आणि म्हणूनच आपले मुद्दे बरोबर असूनही आपल्याला आपल्या बोलण्याला महत्त्व दिलं जात नाही आणि त्याने सुद्धा आत्मविश्वास डगावतो. आणि म्हणूनच आपण सतत कम्युनिकेशन स्किलवरती काम केलं पाहिजे, आपल्या संवाद कौशल्यांवरती लक्ष दिलं पाहिजे. कधीकधी बरेच निर्णय घ्यायला आपण घाबरतो, काय परिणाम होतील, मग मी काय करेन, असा सगळा विचार आपण कोणताही निर्णय घ्यायच्या आधी करतो. पण जे काही परिणाम होतील त्याला मी व्यवस्थित सामोरे जाऊ शकते हा ॲटिट्यूड जर आपला असला तर मला वाटतंय की आपल्याला भीती वाटणार नाही कोणत्याही गोष्टीची आणि कोणताही मोठा निर्णय घेण्याची. आपल्याबद्दलचे निर्णय हे आपणच घेतले पाहिजेत, कारण मी नेहमी म्हणते की आपल्या इतकं स्वतःला दुसरं कोणीही ओळखू शकत नाही. त्यामुळे आपल्याला आपल्यासाठी जे योग्य वाटतंय किंवा आपल्या कुटुंबासाठी आपल्याला कधीकधी काही गोष्टी योग्य वाटत असतात, खूप मोठा निर्णय घेण्याची गरज पडते, त्यावेळेला आपण आपला निर्णय ठामपणे घेतला पाहिजे आणि तो निर्णय योग्य करण्यासाठी आपल्याला काम करत राहिलं पाहिजे. कधीकधी असंही होईल की एखाद्या वेळेला एखादा निर्णय चुकेल, मग त्यावेळेला घाबरून बसायचं नाही किंवा त्यावेळेला आपण ठरवतो की इथून पुढे मी कोणताच निर्णय घेणार नाही, असं नाही करायचं. जी काही सिच्युएशन समोर येईल त्याला सामोरं जाता आलं पाहिजे. त्यासाठी आपल्याला आपल्या व्यक्तिमत्वाकडे लक्ष दिलं पाहिजे. मग आपला ड्रेसिंग सेन्स असेल, आपलं वागणं बोलणं असेल, या बाह्य गोष्टींसोबतच आतमध्ये काय चाललंय याचासुद्धा विचार केला पाहिजे. आतमधून स्वतःला अपडेट केलं पाहिजे. ओव्हर थिंकिंग असेल, भीती वाटणे असेल, चुकीचे डाएट असतील, कोणताही छंद नसणे, या अशा सगळ्या बऱ्याच चुकीच्या गोष्टी आपल्याकडे असतात, मग त्यावरती सुद्धा काम केलं पाहिजे. एकंदरीतच काय, आतून बाहेरून चमकून निघायचं आहे, स्वतःवर काम करायचं आहे. आणि आजकाल ना घरात बसल्या आपल्याला भरपूर माहिती मिळते, भरपूर पुस्तकं घरपोच आपल्याकडे येत असतात. त्यानंतर यूट्यूबवरती, इंटरनेटवरती भरपूर माहिती आपल्याला मिळते की आपण कसं वागलं पाहिजे, आपली पर्सनॅलिटी कशी असली पाहिजे, आणि त्या सगळ्याच्या मदतीने आपण आपलं आयुष्य नक्कीच बदलवू शकतो आणि आपला आत्मविश्वास जो आहे तो पुन्हा एकदा मिळवू शकतो. आत्मविश्वास वाढवण्यासाठी सेल्फ टॉकसुद्धा खूप उपयोगी पडतं. आपण स्वतःशी किती आणि काय बोलतो, काही बोलतो की नाही, कसं बोलतो हे सुद्धा खूप महत्त्वाचं असतं. आणि त्यामुळे आपण बरंचसं आपलं आयुष्य किंवा शंभर टक्के आपलं आयुष्य बदलवून टाकतो. आणि म्हणूनच दिवसातून ठराविक वेळ स्वतःसाठी देणं, ध्यान करणं, फिरायला जाणं गरजेचं असतं. कधीकधी काही गोष्टी करायला आपल्याला भीती वाटते आणि मग आपण त्या करायला जातच नाही, आपण त्या टाळायचा प्रयत्न करतो. पण तुम्हाला माहिती आहे की ज्या गोष्टींची भीती वाटते ती गोष्ट मुद्दामून केली ना तरी देखील आपला आत्मविश्वास खूप वाढतो.
माझंच एक उदाहरण सांगते, म्हणजे मला आलेला अनुभव सांगते. जेव्हा आम्ही बँगलोरहून पुण्याला इकडे शिफ्ट झालो त्यावेळेला इथे मी गाडी घेतली होती भाड्याने एक महिन्यासाठी. मला पुण्यात इतक्या ट्रॅफिकमध्ये गाडी चालवायची खूप भीती वाटायची. मी अगदी एका कडेने दहा ते वीसच्या स्पीडने पहिले चार पाच दिवस गाडी चालवली आणि त्यानंतर हळूहळू हळूहळू सवय झाली मला आणि ती भीती कधी निघून गेली माझं मलाच कळलं नाही. ज्या वेळेला आम्ही ती बाईक पुन्हा द्यायला गेलो त्यावेळेला माझ्या लक्षात आलं की अरे, पहिल्या दिवशी आपण जेव्हा गाडी घ्यायला आलेलो तेव्हा आपण किती घाबरलो होतो, आपल्याला जमेल का, आपण करू शकतो का, असे बरेच प्रश्न माझ्या मनामध्ये होते. पण तेव्हा मी स्वतःला सांगितलेलं की नाही, मला हे करायचं आहे, मी घाबरणार नाही आहे, मी गाडी चालवून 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 माझी भीती जी आहे ती घालवणार आहे. सो असा पॉझिटिव्ह सेल्फ टॉक करणंसुद्धा खूप जास्त गरजेचं असतं. मनाने, शरीराने, कर्तृत्वाने जर आपण खमके असू ना तर आपल्या इतकं सुंदर दुसरं कोणीच नसेल. स्त्रियांना दागिना फार जवळचा वाटतो, म्हणूनच मी म्हणेन आपण जर आपलं जगणं एखाद्या सुंदर दागिन्यासारखं केलं तर, मनाला बुद्धीला दागिन्यासारखंच वरचेवर पॉलिश करत राहिलो तर, दागिन्या इतकीच स्वतःची काळजी घेतली तर, दागिना जसं आपण जपून ठेवतो तसंच आपण आपला स्वतःचा वेळ जपून वापरला तर तर दागिन्यापेक्षाही नक्कीच आपण सुंदर असू. आपलं सौंदर्य ठराविक वेळी ठराविक दागिना जसं वाढवतो ना, अगदी तसंच आपल्या हातून घडणाऱ्या कार्यानं आपलं सौंदर्य वाढवलं पाहिजे. महिला दिनानिमित्त स्वतःचा आत्मविश्वास वाढवण्यासाठी प्रयत्न करायला लागूयात. घरातील बाहेरील सगळ्या जबाबदाऱ्या सांभाळूया, स्वतःवर स्वतःच्या मनावर काम करूयात, अप टू डेट राहूयात. ज्या गोष्टीची भीती वाटते ना ती तर गोष्ट पहिला करूयात. माझ्या सगळ्या गोड मैत्रिणींना महिला दिनाच्या खूप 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 शुभेच्छा. हा व्हिडिओ सगळ्या महिलांपर्यंत पोहोचवा. तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट्समधून नक्की कळवा. लवकरच अशाच एका नवीन विषयासोबत भेटूयात. तोपर्यंत काळजी घ्या, हसत राहा आणि आत्मविश्वास वाढवण्यासाठी काम करत राहा.